कोकण परिक्षेत्र पोलिसांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. समुद्र संदेश या नावाने अधिकृत व्हाट्सअप चॅनल सुरू करण्यात आलं आहे. या चॅनलद्वारे नागरिक, मच्छीमार, सागरी सुरक्षा दल तसेच ग्राम सुरक्षा दल यांना हवामान अंदाज, वादळाची पूर्वसूचना, समुद्रातील हालचाली, आपत्कालीन इशारे आणि सुरक्षेशी संबंधित महत्त्वाची माहिती तात्काळ मिळणार आहे. पोलिसांच्या या उपक्रमामुळे कोकणातील सागरी सुरक्षेला बळ मिळणार असून नागरिकांना वेळेवर योग्य माहिती मिळाल्याने अपघात टाळण्यास मदत होणार आहे. समुद्र संदेश या व्हॉट्सअप चॅनलला जास्तीत जास्त नागरिकांनी जॉईन व्हावे असे आवाहन कोकण परिक्षेत्र पोलिसांनी केले आहे. यावेळी सिंधुदुर्ग नगरीतील ओरोस ST स्टँडवरील नागरिकांना माहिती देऊन त्यांना QR code scan करून प्रात्यक्षिक दाखवत जास्तीत जास्त नागरिकांना ग्रुप जॉईन करण्यात मदत केली.
का समुद्र किनाऱ्यावर काही वादळ वारा आहे का, याबाबत आहे. आपत्ती व्यवस्थापन बाबतची बरीचशी माहिती या ह्याच्यामध्ये दिली जाते. बाबा कोणत्या ठिकाणी काही इमर्जन्सी आहे का किंवा काय आहे का, याबाबत देखील तुम्हाला माहिती दिली जाते. त्याबरोबर किनारपट्टीवर आपले कोण भाऊबंद आहेत, नातेवाईक आहेत, जर मासेमारी करायला जात असेल तर कुठून बाबा वादळ वारा येण्याची शक्यता आहे, मासेमारी करायला बाबा सुव्यवस्थित आहे का नाही, त्या सगळ्याची माहिती देखील दिली जाते. त्याबरोबर विविध विषयांवर, त्याबरोबर अजूनही विविध विषय आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला जनजागृती म्हणून तुम्हाला माहिती दिली जाते. हे ॲप हे आपल्या सगळ्यांसाठी फ्री हे करायचं, फक्त स्कॅन करून तुम्हाला ह्याच्यावरून डाउनलोड करून घेऊन फॉलो करायचे, जे तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला माहिती अपडेट माहिती दिली जाईल. तर सगळ्यांनी आपापल्या फोनमधून स्कॅन केलं तरी काय अडचण नाही. लगेच काय अडचण असली तर मी लगेच तुम्हाला हे करेल, स्कॅन करायचं.
सगळ्यात महत्त्वाचं काय, जो आपला पाऊस जो जास्त प्रमाणात असेल किंवा कमी असेल त्याची माहिती आपल्याला लगेच भेटणार. 2 दिवसात पाऊस जास्त आहे, काय आहे.
घ्या, काय अडचण नाही. तुम्हाला काही याच्यामध्ये हे नाही, पूर्ण सेक्युअर आहे. हे आम्ही स्वतः ह्याच्यामध्ये वॉच ठेवून आहे.
स्टार्ट.
नमस्कार. माननीय IG साहेब कोकण रेंज आणि माननीय SP साहेब सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समुद्र संदेश म्हणून माननीय IG साहेबांच्या मार्गदर्शनाखाली समुद्र संदेश म्हणून एक व्हॉट्सअप चॅनल ओपन केलेला आहे. त्या चॅनल थ्रू आपल्या नागरिकांना जे समुद्र किनारपट्टीवर राहणारे असतील, किनाऱ्याच्या आजूबाजूला राहणार असतील, नातेवाईक असतील, यांच्यासाठी सुविधा म्हणून हा चॅनल ओपन केलेला आहे. याच्यामध्ये अवैध शस्त्र, अंमली पदार्थ असतील, हवामानाबाबत विशेष मोहीम असेल, विशेष इशारे असतील किंवा आपत्ती व्यवस्थापनच्या अनुषंगाने विशेष माहिती असेल, मासेमारी संदर्भात आपण आपले नातेवाईक कोण जात असतील मासेमारीसाठी तर त्या संदर्भात कुठं काही हवामानाचा अंदाज कसा जाण्यासाठी योग्य आहे किंवा नाही त्याबाबतची माहिती असेल. त्याबरोबर इतर वेगवेगळे काही अजून जनजागृतीपर माहिती असेल, ही सर्व माहिती ह्या ॲपद्वारे आपल्याला वेळोवेळी दिली जाईल. याच्यासाठी फक्त आपल्याला याच्यावरून हा स्कॅन तुम्हाला URL वरून अपलोड करून घ्यायचा आणि फॉलो चॅनल करायचा आहे. ही सर्व माहिती आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर वेळोवेळी दिली जाईल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जरी काही संदेश द्यायचा असेल एकामेकाला, तर तो आम्हाला तुम्ही संदेश ह्या व्हॉट्सअप चॅनल थ्रू देऊ शकता. तर हा पूर्णपणे उपयोगी आणि पूर्णपणे सुरक्षित असा व्हॉट्सअप चॅनल आहे. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करावा अशी सगळ्यांना विनंती आहे.